Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हा अध्यक्ष ज्योतिराम घोडके वडणगेकर यांच्या नेतृत्वाखाली Kolhapur जिल्हा संघाच्या कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. जिल्ह्यातील दूध संस्थेच्या खात्यावरती जमा होणारे सोळा टक्केचे पंचेचाळीस टक्के डिबेंचर Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघाने कपात केले, ते तुर्तास जिल्ह्यातील संस्थेच्या खात्यावरती पुन्हा वर्ग करावे. गाईच्या दुधाला प्रति लिटर सात रुपये कपात केलेली ती रद्द करावी. पशुखाद्याच्या दरामध्ये वाढ करू नये. गाईच्या दुधाला प्रति लिटर सात रुपये दर खरेदी दरात वाढ करावी आणि इतर मागणीसाठी हे उपोषण करण्यात आले. या मागण्या नाही मान्य केल्या तर शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हा अध्यक्ष ज्योतिराम घोडके यांनी दिवाळीच्या अगोदर एक दिवस Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघाच्या दरात दुधाची आंघोळ करण्याचा इशारा दिला आहे. यामध्ये बाबासाहेब गोसावी, पांडुरंग बाळासाहेब पाटील, युवराज शेलार, अनिल जाधव, अनिल कुरणे, रयत संघटनेचे चंद्रशेखर म्हस्के, तालुक्यासह जिल्ह्यातील दूध उत्पादक आणि शेतकरी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकरी संघटना आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना यांच्या वतीने घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.